कॅमेरा चालू आहेत वरती. ऑन नाही, नाही, वरती कॅमेरा चालू आहे.
कोण आहे हे?
नरेंद्र मोदी मतदान करताना दाखवून करते, त्यांचं घेतात शुभ आणि इथं कशाला एवढे एक मिनिट.
आत नाही. बाहेरून काही घ्या, चालतंय. बाहेरून काही घ्या.
मग त्यांना बाजूला सांगतात.
एक मिनिट,
तुमचे अधिकारी.
तुम्हाला जे घ्यायचं आहे ना, बाहेरून घ्या.
हो, बाहेरूनच घेतोय. बाहेरूनच घेतोय.
कोण आहे? हो दादा, थोडं बाजूला ना. हो सर.
पंकज सर. पंकज.
पंकज सर, पुढे तुम्ही थोडून घ्या.
चला, बाहेर जाऊया.
वोट काय?
का अपील करणार आहात सगळ्यांना, मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा?
एवढंच आहे.
खाली घ्या बाबू.
हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे. तुमच्या लोकांनी जर आले ना, आता कसं महत्व, कसं लोकांना करणार? चुकीचा उमेदवार निवडून आला, त्यावेळेस तो पश्चाताप राहतो त्यावर. मग तुमचं की आपण गेलो असतं बरं झालं. पश्चाताप करायची काय काळजी? लोकांनी मतदान आलं पाहिजे. आज जसं मी एक कोणाचा मुलगा आहे, तसं तुमचे सुद्धा घरात कुटुंब, मुलं आहेत, त्यांची काळजी करा. त्यांना तुम्ही विकास कामापासून ते वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार असता. तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. तसं ज्या ठिकाणी रस्ते परंपरा अशी बरी असते आणि वगैरे त्याचं प्रत्येकाने बघायला पाहिजे एवढंच.
खाली झाला.
मी आपण.